सहा जूनपर्यंत त्यांनी नाही दिलं तर मग मात्र विधानसभेची तयारी आम्ही शंभर टक्के मराठा समाज करणार आहे आणि पाच जूनला शक्यतो मी पुन्हा उपोषणसुद्धा सुरू करणार आहे. पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अतिप्रेम आहे, अति अतिप्रेम.
आता लोकसभा निवडणूक
ते इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही इतकं. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसे दिली त्यांना. ते त्यांचा आता धंदाच आहे पहिल्यापासून, आज थोडंच आहे नवीन. ते सत्तेत असले की आरक्षण देत नाही, ते सत्तेतून गेले की आमच्याकडून बोलत होते, म्हणजे आंदोलनाकडून. आता आता मध्ये मध्ये परत तिकडून बोलायला लागले. त्यांचं सरकार आहे आता, ते तिकडे गेले जातात. त्यांचं सरकार असून नांदेडमध्ये गुन्हे दाखल होते महिलांवरती.
चैत्यभूमीला तुम्ही आता भेट द्यायला, काय म्हणाल?
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यानिमित्तानं आज आम्ही अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी इथं जातो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्व जनतेला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
अ, सर, अ, तुम्ही तिथे जाणार आहात तर एकंदरीत तुमची जी अ, काही घोषणा करणार आहात का वंचित बहुजन आघाडीसोबत?
नाही नाही, राजकारण मार्गच नाही. मग तर मी तीस तारखेलाच पाठीमागच्या डिसिजन घेतला असता. आपण राजकारणात यावेळेस नाहीच आहे. आम्ही कुठं ना उमेदवार दिलेत ना कोणाला पाठिंबा दिला, ना युतीला दिला ना महाविकास आघाडीला. आमचा पण कुठं अपक्ष नाही आहे किंवा कोणाला अंधारातून बी नाही ना उजाडातून बी, कोणाला पाठिंबा पण नाही. समाजाच्या हातात ह्यावेळेस समाज ठरवल कोणाला पाडायचं, कारण पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय समाज करेल. मात्र जर सहा जूनपर्यंत त्यांनी नाही दिलं तर मग मात्र विधानसभेची तयारी आम्ही शंभर टक्के मराठा समाज करणार आहे आणि पाच जूनला शक्यतो मी पुन्हा उपोषणसुद्धा सुरू करणार आहे.
छगन भुजबळ तर निवडणुकीसाठी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी तयार असेल का?
आम्ही तर इमानदारीने तयार आहेत. आता आमच्यासोबत किंवा असणारे किंवा आपण एकमेकात ज्यावेळेस समीकरण जुळवतो त्यावेळेस सगळ्यांचं सारखं मत पाहिजे, यालासुद्धा खूप किंमत आहे. मराठा जसा एकमतानं चालणार आहे तशा बाकीच्या छोट्या छोट्या जो समुदाय आहे त्यांनीसुद्धा त्याच ताकदीनं उतारलं तर यांना घालवता येईल ना.
देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय भूमिका आहे आपली?
सांगू आता इलेक्शन संपत आहे जरा, पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अतिप्रेम आहे, अति अतिप्रेम.
आता लोकसभा निवडणूक
ते इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही इतकं. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसे दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणं चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे चार महिन्याचे. खूप गृहमंत्री म्हणून खूप शाबासकी देण्यासारखे आहेत.
सर, केंद्र
पण आमचा काही संबंध नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतोय, राज्यात आरक्षण आहे आमचं.
तुम्ही मराठा
आता आमचंच आल्यावरच आम्हाला मिळेल असं म्हणायचं. धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचंच यायला पाहिजे, मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, म्हणजे जनतेचं, आमचं म्हणजे जनतेचं. मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हालाच आणावं लागणार आहे, दलित बांधवांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचं आणावं लागणार आहे. आमचं कोणीच नाही आहे. सत्तर पंच्याहत्तर वर्षात बघितलं जनतेचं कोणचंच सरकार नाही.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
सर, मराठा.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा प्रभाव कसा असेल?
दिसेल ना त्यांना आता दिसेल. म्हणून मी मी नाही आहे याच्यात, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आता मला देणं अवघड आहे, कारण मी त्याच्यात नाही आहे. मी सांगताना सांगितलं की समाजाच्या हातात आहे, समाजानं मात्र एक करायचं आहे. पाडण्यासुद्धा विजय उभा राहून स्वतःचा स्वार्थाचा लालची बनण्यापेक्षा कुठं मला निवडून यायचं किंवा असं काय करायचं, खोटं बोलायचं, समाजाच्या आंदोलनाचा फायदा घ्यायचा, कुठं अपक्ष उभं राहायचं, काही नाटकं करायचे, यापेक्षा पाडण्यासुद्धा लय मोठा विषय. पाडा,
अशोक चव्हाण यांना देखील मराठा समाज विरोध करतोय.
ते त्यांचा आता धंदाच आहे पहिल्यापासून, आज थोडंच आहे नवीन. ते सत्तेत असले की आरक्षण देत नाही, तर सत्तेतून गेले की आमच्याकडून बोलत होते, म्हणजे आंदोलनाकडून. आता आता मध्ये मध्ये परत तिकडून बोलायला लागले. त्यांचं सरकार आहे आता, ते तिकडे गेले जातात. त्यांचं सरकार असून नांदेडमध्ये गुन्हे दाखल होते महिलांवरती, लातूरवरती सुद्धा आता मला वाटतं चार दिवस झाले तिथल्या महिलांचा फोन आला होता की तिथल्या शंभर महिलांवरती गुन्हे दाखल झाले. एक महिला त्यातली तडीपार केली, तडीपार ही देशातली पहिली घटना असेल. अशी सत्ता आहे गृहमंत्र्यांची.